ते पक्षामध्ये येत असताना त्यांच्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्याच्यावर देखील चर्चा होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये एक मुवमेंट सुरू आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आणि त्याचेच पडसाद तुम्हाला हे सगळ्या बघायला मिळत आहेत.
सर, Rajan
rajan salvi यांचा पंधरा तारखेला प्रवेश जवळपास निश्चित मानला जातो.
तर या संदर्भामध्ये माझी अजून एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा झालेली नाही. आम्ही याच्यावर सविस्तर चर्चा करू. त्याच्यानंतर ते पक्षामध्ये येत असताना त्यांच्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्याच्यावर देखील चर्चा होणं गरजेचं आहे. माझे मोठे बंधू त्या मतदारसंघातनं त्यांचा पराभव करून तिथं निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना देखील विश्वासात घेणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार झाल्यानंतरच माननीय एकनाथ शिंदे साहेब तिथं विचार करतील.
या क्षणापर्यंत या क्षणापर्यंत एकनाथ शिंदे साहेबांसोबत तुमची या विषयावर काही चर्चा झाली का?
एकनाथ एकनाथ शिंदेचा प्रश्न.
आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जाहीरपणानं सांगायच्या नसतात, पण मी तुम्हाला जे सांगितलं की फार मोठी महाराष्ट्रामध्ये मुवमेंट सुरू आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आणि त्याचेच पडसाद तुम्हाला हे सगळ्या बघायला मिळतात. माझ्याकडे पंधरा तारखेला स्वतः एकनाथ शिंदे साहेबांचा आभार दौरा आहे, त्याच्यामुळे देखील मोठे प्रवेश होणार आहेत.
एकनाथ शिंदेचा फोन आला राजन साळवींना.
उद्धव ठाकरेंचं जे चॅलेंज आहे ते हताशेतनं दिसतं का तुम्हाला? उद्धव ठाकरेचं जे चॅलेंज आहे ते हताशेत आहे?
नाही, मला त्यांच्या आव्हानावर त्यांच्या प्रति आव्हानावर काहीच बोलायचं नाही. शेवटी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आम्हाला वाढवायची आहे. ज्या पद्धतीनं अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी बांधून फिरण्याचं काम केलं, त्याचे प्रतिसाद आज आम्हाला मिळत आहेत, त्याचा आउटपुट आम्हाला मिळतोय आणि ती संघटना आम्हाला फार मोठ्या पद्धतीनं पुढे न्यायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की शिवसेनेची सभासद नोंदणी देखील सुरू झालेली आहे, त्याला देखील प्रचंड प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जसं आम्ही सरकारमध्ये मंत्री म्हणून चांगलं काम करणार आहोत, तसंच संघटनात्मक शिवसेना ही फार ताकदीनं महाराष्ट्रामध्ये उभी राहिली पाहिजे, हा देखील आमचा प्रयत्न आहे.
एकनाथ शिंदेचा राजन साळवींना फोन आला आणि तीन चार दिवसामध्ये पक्षप्रवेश दिल्लीमध्ये करू अशा प्रकारची माहिती पुढे.
आता तुमच्याकडे काय माहिती आहे मला माहित नाही, पण ठीक आहे, तुमच्याकडे सूत्रांकडनं माहिती आली, मला माहित नाही अजून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.